आणि आता बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोली जिल्ह्यासह राज्यभरात अंशतः अनुदानित शाळा महाविद्यालयातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा दहावी बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय आणि या आंदोलनात राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षक सहभागी होणार असल्याचं संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितलेलं आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूया.
संपावर गेलेले आहेत. दहावी बारावीचे जे पेपर आहेत त्या पेपर तपासणार नाहीत असा संकल्प देखील केलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आता त्यांच्या कोणत्या मागण्या आहेत, नेमकं काय त्यांच्याकडून जाणून घ्या. काय मागण्या आहेत?
मागील वीस वर्षापासून आमचे शिक्षक बांधव विना वेतन काम करत आहेत आणि दिवाळीमध्ये आमच्या शिक्षक समन्वय संघाने संप पुकारला होता. आझाद मैदानावर ते आंदोलनाला बसलेले होते. तेव्हा माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्वतः मैदानावर येऊन आमच्या सर्व शिक्षकांना आश्वासित केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये जानेवारीपासून तुम्हाला पुढील टप्पा मिळणार आहे साठ टक्क्याचा, जे वीस टक्क्यावर असतील त्यांना चाळीस टक्क्याचा आणि चाळीस टक्क्यावर असतील त्यांना साठ टक्क्याचा. परंतु त्यांनी त्या आपल्या दिलेल्या आश्वासनाचा जो शब्द आहे तर तो न, न पाळता पुन्हा आम्हाला शब्दांचा खेळ करून मी तुम्हाला या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी देणार होतो असं म्हणालो होतो असं ते म्हणाले. यामुळे आमच्या या शिक्षण समन्वय संघाने असा निर्णय केलेला आहे की येणाऱ्या ज्या दहावी बारावीच्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षेच्या कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा आमच्या सर्व शिक्षक समन्वय संघानं ठरवलेलं आहे. म्हणून दहावी आणि बारावीचे पेपर आम्ही तपासणार नाही.
त्रेसष्ट हजार शिक्षकांनी खऱ्या अर्थानं पेपर तपासणीवर बहिष्कार टाकलेला आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासून विनावेतन काम करत असताना काय अडचणी येतात हे सगळ्यांना माहित आहे. मग हे करत असताना गेल्या त्रेपन्न दिवसापासून आझाद मैदानावर जवाबदो आंदोलन सुरू आहे, परंतु सरकार याच्याकडे गांभीर्यानं या ठिकाणी लक्ष देत नाही.
आता सरकार यांच्याकडे कधी लक्ष देणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News.